जर तुमच्या गाड्यांवरती भगवा झेंडा असेल तर त्या गाड्या मुंबईमध्ये सोडल्या जात नाहीयेत. D C P समीर शेख यांनी मराठ्यांची कॉलर धरल्याचे व्हिडिओ समोर आले. मनोज जरांगे सुद्धा त्यावरती बोलले होते. हायकोर्टानं सांगितलंय पाच हजार आंदोलक सोडून इतर आंदोलक नको. हायकोर्टानं सांगितलंय रस्त्यावरची गर्दी मोकळी करा. पण हायकोर्टाला हे का नाही कळलं की तुमच्या आदेशानं सध्याचे आंदोलन सुरू नाहीये, आंदोलन सुरू आहे मनोज जरांगेंच्या आदेशानं. जोपर्यंत मनोज जरांगे मुंबई सोडा म्हणत नाही तोपर्यंत एकही मराठा मुंबईतून हटत नाही. काय लावायची ती ताकद लावा, अशा पद्धतीची भूमिका सध्या मराठा आंदोलकांनी घेतली. मी आधीच सांगितलं होतं पाचही बोटं सारखे नसतात. आंदोलनामध्ये खाली चार ते पाच लोकांनी लईत लई गोंधळ केला असेल, पण ज्यावेळी हजारोंचा मॉब आंदोलन करत असतो त्यावेळी सगळे सारखे नसतात. एक दोन गोष्टी अपवादात्मक म्हणून तुम्ही सोडून द्या. मी तुम्हाला काही मुंबई लोकलची दृश्य दाखवते. हे मुंबई लोकलसाठी रोजची असणारी गर्दी आहे. यामध्ये कितीक लोक पडतात, धडतात आणि कितीक लोक मृत्युमुखी सुद्धा पडतात. पण या गर्दीवरती कधी हायकोर्टानं बोललं नाही हेही विशेष. या गर्दीचा कधी मुंबईला त्रास झाला नाही हेही विशेष. लोकलमध्ये रोजची धकाधकीचे जीवन हे मुंबईकर जगतायत आणि रोज बीएमसीच्या नावाने, सरकारच्या नावाने खडे फोडतायत, मात्र त्या लोकलवरती कोणी बोलत नाही. पण खाली तीन ते चार दिवस झालेत आंदोलक मुंबईत काय आले तर सामान्य मुंबईकरांना त्रास होतोय असं म्हटलं जातंय. किती मुंबईकर म्हणतायत की आम्हाला त्रास होतोय? हा त्रास मुंबईकरांना होतोय की सरकारच्या पोटात दुखतंय हा प्रश्न तयार झाला. मनोज जरांगेंना काल हायकोर्टाने काय म्हटलं हे सांगितलं गेलं. मनोज जरांगे म्हटले अशा कोणालाही वेशीवरती अडवलं जाऊ शकत नाही. मुंबई कुणा एका व्यक्तीच्या बापाची नाहीये, ही भूमिका मराठा आंदोलकांनी घेतली. जे आंदोलक मुंबईमध्ये आलेले आहेत ते महाराष्ट्र राज्याच्या बाहेरचेही नाहीयेत आणि मुंबईच्याही बाहेरचे नाहीयेत. मुंबई ही महाराष्ट्राची आहे, मराठी माणसांची आहे. आणि जर तोच मराठी माणूस जर आज मुंबईत येत असेल तर कोणत्या अधिकाराने त्यांना वेशीवर अडवलं जात आहे असा कुठला कायदा सांगतोय की एखाद्या आंदोलकांना या या ठिकाणी अडवायचं? बरं, जे येणारे आंदोलक आहेत ते सांगतायत की आम्ही फक्त आंदोलनाला चाललोय, ते गणपती पाहायला येत असतील, तुम्ही त्यांच्या वेशभूषेवरती कसं प्रश्नचिन्ह निर्माण करू शकता? ते भगवी टोपी त्यांना घालवायची का भगवा पंचा त्यांना लावायचा आहे की गाडीवरती कोणता झेंडा ठरवायचा आहे, हे कधीपासून कायद्याच्या तरतुदीत आलंय? ते गाडीवरती भगवा झेंडा लावून डोक्यावर भगवी टोपी घालून भगवा रुमाल गळ्यात टाकून जर ते मुंबईकडे येत असतील तर त्यांना येऊ द्या ना. त्यांची वेशभूषा ठरवण्याचा अधिकार नेमकं कुणाला आहे असा प्रश्न तयार झालेला आहे. मुंबईच्या वेशीवरतीच त्यांना अडवलं जातंय. टोल नाक्यांवरती जर भगवा झेंडा असेल तर त्या गाड्या पुढे येऊ दिल्या जात नाहीये. हे ना कायद्याला धरून आहे, ना संविधानाला धरून आहे, ना लोकशाहीच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याला धरून आहे. या सगळ्या गोष्टींवरती बोलणं गरजेचं होतं आणि त्यामुळे आजपासून या मुद्द्यांवरती बोललं गेलं पाहिजे. अनेक लोक म्हणतायत की बातम्यांमध्ये आता निगेटिव्ह बातम्या मराठा समाजाविषयी यायला सुरुवात झालेल्या आहेत.
लक्षात घ्या, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मी आधीच सांगितलं होतं की तुम्ही जी लढाई लढताय ती आंदोलनाच्या मागण्यांसाठीची एक लढाई आहे आणि सरकारच्या सिस्टीम विरुद्धची दुसरी लढाई तुमची सुरू आहे. आतापर्यंत इतिहास सांगतो की जो जो सरकारच्या सिस्टीमच्या विरोधात लढायला गेलेला आहे त्याला अवहेलना, अपमानास्पद वागणूक आणि सूड बुद्धीची केलेली कारवाई या गोष्टींचा सामना करावा लागलेला आहे. तो तुम्हाला सुद्धा मुंबईमध्ये करावाच लागणार आहे. जे परिस्थिती आंदोलनाच्या पहिल्या दिवशीच्या रात्री उद्भवली की मराठा आंदोलकांची खूप जास्त हलहल झाली आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी जे त्याचे पडसाद उमटलेत त्याचेच फुटेज, तेच व्हिडिओ जे आहेत ते आंदोलनाच्या चौथ्या आणि पाचव्या दिवशी दाखवले जात आहेत. यावरती बोलणं सुद्धा गरजेचं आहे. एक मिनिटाचा फक्त मी यामध्ये ब्रेक घेते. तुम्हाला आर्थिक, तुमच्या खिशाच्या आर्थिक गोष्टींविषयीची एक माहिती मला तुम्हाला द्यायची आहे की जर तुम्ही साईड बिझनेस करण्याचा विचार करत असाल तर मी तुम्हाला शेअर मार्केट सुचवते. हे बघा, कोणताही एकच व्यवसाय तुम्हाला आर्थिकदृष्ट्या कॅपेबल बनवू शकत नाही, म्हणून मी साईड बिझनेसमध्ये ट्रेडिंगला प्राधान्य देते. मधल्या काळात बरेच लोक मला कमेंट सेक्शनमध्ये विचारायचे की आम्ही आर्थिक उत्पन्न कसं वाढवलं पाहिजे याबाबत आम्हाला माहिती द्या. म्हणून मी तुम्हाला आज मार्केट वुल्फ सारख्या एका ॲपची ओळख करून देते. S E B I register असलेलं हे ॲप जे सध्या खूप जास्त पॉप्युलर होत आहे, हे ॲप ट्रेडिंगसाठी तुम्हाला कसे फायदेशीर ठरेल ते पाहूयात. अगोदर इथे पिन टाकून लॉग इन करायचे. आता फॉलो ट्रेंडवरती क्लिक करायचे. ते तुम्हाला मार्केटमध्ये चालू असलेले फायद्याचे ट्रेंड दाखवत आहे आणि तुम्ही फक्त एका क्लिकवरती ते फॉलो करू शकता. तुम्ही अगदी कमी गुंतवणुकीतूनही येथे ट्रेंड सुरू करू शकता. इतर ॲप्सवर तुम्हाला तीन पट जास्त पैसे खर्च करावे लागतात. इथे तुम्ही कमी गुंतवणूक करा. यात एक इनबिल्ट स्टॉप लॉस फीचर देखील आहे जे तुमचे नुकसान होऊ देणार नाही. जेव्हा मार्केट पडतं किंवा आपला लॉस होण्याच्या मार्गावर आपण असतो त्यावेळी हे ॲप आपोआप स्टॉप लॉस लागू करते, जेणेकरून तुम्हाला जास्त नुकसान होणार नाही. आणि या ॲपची ब्रोकरेज इतर ॲपच्या तुलनेमध्ये सर्वात कमी. चला एक डेमो पहा. प्रॉफिट ट्रेंडनुसार हा वाढत होता. मी स्टॉप ट्रेंडवर क्लिक केले आणि यावेळी एक हजार तीनशे सहा रुपयांचा प्रॉफिट बुक झाला. तुम्ही फक्त नव्याण्णव रुपये भरून लाईफ टाईम हे ॲप वापरू शकता. तुम्ही येथे सकाळी नऊ ते रात्री बारा वाजेपर्यंत सोने, चांदी, कच्चे तेल किंवा नैसर्गिक वायू यासारख्या वस्तूंचे शेअर्स घेऊ शकता. मार्केट वुल्फ हे ॲप तुम्हाला मोफत ट्रेंड संदर्भात माहिती देतं. डेमोमध्ये पाहायचं झालं तर लोकांनी अठ्ठावीस तारखेला एका दिवसात अकरा हजार आठशे पन्नास रुपये, जूनमध्ये सत्तर हजार चारशे अडुसष्ट आणि जुलैमध्ये एकोणसाठ हजार सहाशे शहाण्णव रुपये प्रॉफिट बुक केला. मार्केट वुल्फ हे ॲप तुमच्या प्रॉफिटवरती कुठलंही कमिशन घेत नाही. मार्केट वुल्फ ॲप हे आधीच वीस लाख लोकांनी डाउनलोड केलं. मग आता तुम्ही कशाची वाट पाहताय? या ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तसेच कमेंटमध्ये सुद्धा पिन देखील केलेली आहे, तर याबाबत तुम्ही नक्की विचार करू शकता. आता आपण पुन्हा एकदा आपल्या मूळ मुद्द्याकडे येऊयात. लक्षात घ्या, मुंबईमध्ये जे काही घडणार आहे ते फक्त घडतच नाहीये तर घडवूनही आणलं जाणार आहे. लक्षात घ्या, आज मुंबई सगळी साफ करण्यात आली.
आज मराठा आंदोलकांनी जे काही त्यांच्या माध्यमातून कचरा रस्त्यांवरती पडलेला होता तो स्वतः मराठा आंदोलकांनी उचललाय. अख्खी बीएमसी तुमची साफ करून दिली आहे. त्याचे फुटेज कुठे येणार आहेत की नाही? जसे मराठा आंदोलकांचे वकील सांगतायत की सत्तावीस अठ्ठावीस तारखेच्या दरम्यान एका पोलिसाला भोवळ आली होती, त्यांना अहो मदत करणारे मराठा आंदोलक होते. जे पोलीस उपाशी राहिले त्यांना जीव घालणारे मराठा आंदोलक आहेत आणि जे पोलीस सहकार्य करतायत त्यांना डोक्यावर घेऊन मिरवणारे सुद्धा पोलीसच आहेत आणि त्यांना त्या पोलिसांना डोक्यावर घेऊन मिरवणारे सुद्धा मराठा आंदोलकच आहेत. आम्हाला पुढे जाऊ द्यात म्हणून हे मराठा आंदोलक दमदाटी करत नाहीये. वेळोप्रसंगी ते पोलिसांच्या पाया पडतायत की आमचा योद्धा तिथे आझाद मैदानावर उपाशी तापाशी आहे आणि त्याच्यासोबत आलेले हजारो लोक उपाशी राहू नये म्हणून आम्ही हे करतोय. अहो या आंदोलनामध्ये काही चोरीच्या घटना समोर आले. जे परप्रांतीय मुंबईमध्ये आहेत त्यांनी बिस्लरीच्या ज्या मराठा आंदोलक गावाखेड्यातून बिस्लरीच्या बॉटल्स घेऊन येत आहेत त्या बॉटल्स उचलण्याचं काम ते करतायत आणि दुसरीकडे जाऊन ते परप्रांतीय विकतायत. त्यांनी डोक्यावर भगवी टोपी घातली आणि गळ्यात भगवा पंचा घातलाय, मग त्यांना तुम्ही मराठा आंदोलक म्हणणार आहात का? त्यांना साधं मराठीही बोलता येत नाहीये. मग या आंदोलनामध्ये जे बाहेरचे शिरलेले आहेत, जे या आंदोलनाला गालबोट लावण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यावर का बोललं जात नाहीये? तुम्हीच सांगता ना मराठ्यांनी आतापर्यंत जेवढे जेवढे मोर्चे केले शांततेत केले. तुम्ही सांगायची गरज काय? हे महाराष्ट्रानं बघितलंय. अठ्ठावन्न मोर्चे काढले, अगदी शांततेत काढले. शंभर एकरवर सभा घेतली, अगदी शांततेत घेतली. मग फक्त मुंबईमध्ये येऊनच ते गालबोट लावण्याचा प्रयत्न का करतील? या आधीचे आंदोलन त्याचं उदाहरण नाहीये का? तुमची अख्खी सिस्टीम आज मुंबईमध्ये या आंदोलकांच्या मध्ये शिरलेली आहे. व्हिडिओ समोर आले होते, पोलीस भगवी टोपी आणि पंचा घालून आंदोलकांना मागे हटवतायत. पोलिसांच्या वेशभूषेमधले लोक जे आहेत ते मराठा आंदोलक बनलेले आहेत, त्यावर कोण बोलणार आहे? लक्षात घ्या, आज हायकोर्टात पुन्हा या मुद्द्यावरती सुनावणी होणार आहे. काहीही घडू शकतंय. मनोज जरांगे जे आदेश देतील त्याच आदेशाने चालवायचं असं मराठा आंदोलकांचं मत आहे. या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा आणि हा व्हिडिओ होता होईल तेवढा जरूर शेअर करा. जय महाराष्ट्र. जाता जाता एक महत्त्वाची आठवण, मार्केटवुल्फ हे ॲप वीस लाखांपेक्षा जास्त लोकांनी डाउनलोड केलंय. तुम्ही जर अँड्रॉइड किंवा I O S user असाल तरी सुद्धा तुम्ही हे ॲप वापरू शकता. ट्रेडिंग करायचे असेल तर मार्केटवुल्फ ॲप हे बेस्ट आहे, विश्वसनीय आहे आणि या ॲपची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, कमेंट सेक्शनमध्ये पिन सुद्धा केलेली आहे.